शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमार्फत एका शेतामध्ये शेतकऱ्याच्या जी केचा पंप इन्स्टॉलमेंट झाला आहे. पाठीमागे तुम्ही पाहू शकता की तीन एच पीचा पंप आहे. तर कशा प्रकारे इन्स्टॉलमेंट केला आहे, पाणी कशा प्रकारे मारत आहे, कशा प्रकारे वर्क करत आहे, या ठिकाणी एक ते दीड वर्ष झाले पंप बसून. तर डिटेलमध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्याचप्रमाणे कंपन्या ॲड होण्या अगोदर तुम्हाला GK, जैन, ओसवाल इत्यादी टॉपच्या कंपन्या निवडायच्या असेल, ह्या शेतकऱ्यांनी पण आपल्याच मेंबरशिप ग्रुपच्या माध्यमातून कंप निवडलेला आहे. कंप शे पंप शेतामध्ये बसलेला आहे. तर पंप निवडेपर्यंत, शेतामध्ये बसेपर्यंत सर्व आपल्याला सहकार्य केलं जातं आपल्या मेंबरशिप ग्रुपमार्फत. तर अजूनही आपण आमचा मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केला तर शंभर टक्के जॉईन करा. लवकरच कंपन्या ॲड होणार आहेत. शक्ती असेल, जैन असेल, ओसवाल असेल, GK सर्व कंपन्या ऍड होणार आहेत. तर तुम्हाला या कंपन्या हव्या असतील तर कोटा कमी आहे, लक्षात घ्या. प्रत्येक व्हिडिओमध्ये आवर्जून सांगत आहे की कोटा कमी आहे. सत्तर ते ऐंशी हजार शेतकऱ्यांना पंप निवडायचे आहे आणि कोटा फक्त पंचवीस हजारच्या आसपास येणार आहे. तर ग्रुप जॉईन करा, शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. तर व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत की पंप कसा आहे, कशा प्रकारे इन्स्टॉलमेंट आहे, पाणी किती प्रकारात मार मारत आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही एकूण नऊ प्लेट या तीन एच पीच्या स सौर पंपामध्ये बसलेले आहेत. तर पंप जे आहे तो जी केचा आहे. पंप बसून एक ते दीड वर्ष झाले आणि पाणी आता कमी मारत आहे थोडं. याचं कारण पण मी तुम्हाला जवळून दाखवतो. या प्लेटवर रस्ट जमा झालेले आहे. तर लक्षात घ्या, भरपूर लोकांचं प्रश्न असतात की सर आमचा पंप पाणी कमी मारत आहे. आपल्याला दिसत असेल शक्यतो मोबाईलमध्ये एवढी क्लॅरिटी कमी येणार नाही, पण भरपूर सारी डस्ट या प्लेटमध्ये बसलेली आहे. भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की पाणी कमी मा कमी मारत आहे. तर रस्ट असल्यामुळे, धूळ बसल्यामुळे आपल्या जर प्लेटावर धूळ बसली असेल तर पाणी नक्कीच तुमचं कमी मारणार आहे. तर धूळ साफ करण्यासाठी पूर्णपणे सेटअप बंद करा, कनेक्शन वेगळं करा, प्लेटचं आणि जे कंट्रोल असतं त्याचं कनेक्शन वेगळं करा, नंतरच आपल्या प्लेटा क्लीन करा. लक्षात घ्या, यातून भरपूर सारा जो आहे तो करंट निर्माण होत असतो, त्यामुळं डायरेक्टली याला हात लावू नका. प्लेटा आणि कनेक्शन वेगळे करा. शक्यतो पाच नंतर, पाच सहा नंतर तुम्ही हे क्लिनिंगचं काम करू शकता, ज्यावेळेस सूर्यप्रकाश नसेल. आता ह्या तर झाल्या प्लेटा, आतमध्ये आपण कंट्रोलर वगैरे पण पाहणार आहोत. प्लेटा पाहणार आहोत की GK या ठिकाणी पाहू शकता, जी केचा ब्रँड आहे, पण या ठिकाणी दोन एक ते दीड वर्षापूर्वीचं जेव्हा GK मटेरियल देत होती त्यावेळेस तुम्हाला यांचा लोगोमध्ये एक प्रॉब्लेम दाखवतो. हे पहा, जे मटेरियल होतं ते वेगळ्याच कंपनी जे आहे ते मॉडिफाय करत होते.
रेडरन नावाची कंपनी जी आहे ते मटेरियल तयार करत होते. GK फक्त हे लोगो दिसतोय तो लोगो फक्त वरून चिकटलेला आहे. हा कंट्रोलर पण आहे, तो हा कंट्रोलर पाहू शकता, हा इकोजेनचा कंट्रोलर आहे. आता पाठीमागे एक दीड वर्षापूर्वी GK सर्व कंपनी मटेरियल हे वेगवेगळ्या कंपनीचं वापर, आता सध्या संपूर्ण जे आहे ते स्वतःचं मटेरियल आहे GKचं, पण दीड वर्षापूर्वी सर्व वेगवेगळ्या कंपनीचं वापरत होते. भरपूर शेतकऱ्यांना मी GK सिलेक्ट करायला सांगत आहे, पाच एच पी, साडेपाच एच पी. याचं कारण का तर सर्व्हिस एकदम एक नंबर आहे. दीड ते दोन वर्ष झाला पंप बसलेला, कोणताही प्रॉब्लेम अजून पंपला आलेला नाही. या ठिकाणी पाहू शकता एकदम दणकाट केलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही. एकदम व्यवस्थित या ठिकाणी पंप बसवले. दोन वर्ष झाले अजून जागचा एकही कण देखील पंप हललेला नाही, इकडे तिकडे झालेला नाही. या ठिकाणी अजूनही पाहू शकता आपण, पाठीमागून पण दावण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. लास्ट पर्यंत पहा पाणी कितपर मारत आहे. तीन एच पीचा हाय कनेक्शन आहे. हे पहा या ठिकाणी कंट्रोलला पहिले जे कंट्रोल होते एकदम सिंपल होते, एक दीड वर्षापूर्वी. या ठिकाणी ऑन ऑफचं बटन असेल. हे स्ट्रक्चर आहे ते चांगल्या क्वालिटीचं आहे, मटेरियल आहे ते स्ट्रॉंग मटेरियल वापरलं गेलं आहे आणि फिटिंग पण एकदम बऱ्यापैकी केलेली आहे. यामुळे मी GK सर्वांना सजेस्ट करत असतो. तर हे कंपनी आपल्या ग्रुपमार्फत निवडू शकता, शंभर टक्के निवडू शकता. या ठिकाणी बोरवेलमध्ये हे सबमर्सेबल मोटर बसवलेले आहे. तर पाहूयात आपण पाणी किती मारत आहे ते. तर पाहू शकता आपण तीन एच पीचा हा पंप आहे. तर या प्रकारे पाणी मारत आहे आणि पाणी थोडंसं कमी येत आहे. याचं कारण प्लेटाच आहेत तर खूप रस्टी प्रकार म्हणजे डस्ट आहे, त्यावर धूळ जमा झालेली आहे. जर धूळ त्यावर काढली तर या पाण्यामध्ये अजूनही पंचवीस ते तीस टक्के वाढ होणार आहे. पाणी पाहू शकता तुम्ही, मी जवळ मला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अजून आत्ताही पाणी चांगलं प्रेशर आहे, थोडंसं ऊन कमीच आहे तरी पण प्रेशर बऱ्यापैकी आहे. तर लक्षात घ्या. तर अशा प्रकारे पाणी मारत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलंच असेल कशा प्रकारे GK पंप पाणी मारत आहे. स्ट्रक्चर ही खूप चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही हा पंप निवडू शकता. पाच एच पी, साडेपाच एच पी, तीन एच पी तिन्हीसाठी एक नंबरचा पंप आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर जर इश्यू असता तर एक दीड वर्ष झाले अजिबात इश्यू आले नाही, दीड वर्ष होऊन गेलेले आहेत. तर दीड वर्ष होऊन गेले तरी अजूनही काही इश्यू आलेला नाही. तर शक्यतो भरपूर शेतकऱ्यांशी आम्ही कॉन्टॅक्ट केला आहे. तर या आपल्या ग्रुपच्या माध्यमातून, मेंबरशिप ग्रुपच्या माध्यमातून शेकडो शेतकऱ्यांनी पंप निवडलेला आहे आणि येत्या काळामध्ये आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन प्रत्येक पंपाचे निरीक्षण करणार आहे. कोणत्या कंपनी कशा प्रकारे काम करत आहे, कशा प्रकारे सर्वे देत आहे, पंप कशा प्रकारे चालत आहेत, पाणी कशा प्रकारे मारत आहे मारत आहे, सर्व माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटून जाईल.
जर तुमचं वेंडर सिलेक्शन बाकी असेल तर आपला मेंबरशिप ग्रुप आहे, शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे. नक्की जॉईन करून ठेवा. भरपूर लोक आहे, व्हिडिओ बघत असतात, मेसेज करतात. फक्त लक्षात घ्या, मेसेज करा, कॉल कोणीही करू नका. पहिल्यांदाच आपलं सांगणं आहे की कॉल कोणीही करू नका, फक्त आणि फक्त मेसेज करा. कॉलचा रिप्लाय देणार दिला गेला दिला जाणार नाही, मेसेजचा तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय. तर सर्वांचे आपल्या ग्रुपवर दीड हजारापेक्षा लोक ॲड आहेत, दीड हजार ते दोन हजार लोक ॲड आहेत. सर्वांचेच कॉल घेणं शक्य होणार नाही, त्यासाठी आपण सांगत असतो फक्त मेसेज करा. नॉमिनल चार्जेस आहेत, ग्रुप जॉईन करा आणि आपल्या जे आहे ते हवी ती कंपनी निवडून घ्या.